राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही परिवारासह पायी पायी शेनीत या ठिकाणी चालू आहे. आता शेनीत म्हणजे रामदाच्या आईचा माहेर आणि मै सासूरवाडी. तर चला परिवारासह आज पुन्हा एकदा संध्याकाळच्या वेळेस पायी जाण्याचा योग सासूरवाडीला आहे. तर चला ह्या रस्त्यानं चालू आहे आता आम्ही पायी पायी. आदित्यला पायी पायी चालवलं आहे पा रामदासनं त्याच्या आईनं हाताला धरून. चला चला चला, आदित्यला मजा येते चालायला ना, <laughs> केवढी मजा आली आदित्यला पा. आता ऊनही वाढलं आहे, ऊनही नाही जास्त, मग त्याच्यामुळं काय अडचण नाही मित्रांनो. जाऊ हळूहळू हळू आपला निवांत. आता आपण हा धूप आहे शेणीचा धुपा म्हणून ही वाडी आहे एक, या वाडीजवळ आलो आहे आपण.
जमला.
हा आदित्य जमला, घ्या उचलून, घ्या घ्या उचलून, मी घेतो उचलून आता आदित्याला.
चला.
संध्याकाळचा टाईम आहे मित्रांनो. अर्ध्या रस्त्यापर्यंत गाडी भेटली होती आपल्याला, पण अर्ध्या रस्त्यापासून आता आपल्याला पायी जायला लागत आहे. रामदास, आदित्य, त्याची आई, आम्ही सगळी चालू आहे आता रस्त्या रस्त्यानं पायी पायी. बराच लांब जायचे मित्रांनो अजून. रामा चिचा हा इकडं कुठं आहे ती मित्रांनो?
या.
रस्त्याला पक्या चिचा आहे ती. चिचा म्हणलं का तोंडाला पाणी येत आहे, पण आता त्या हाती नाही येणार, फार वर आहे त्या,
पाडायला.
पडायला लागल्या असतील ना. रामा जमला काय? नाही ना मित्रांनो, आता रामालाही पायी चालावं लागत आहे, कारण ती सायकल आहे, पण ती सायकलही पंक्चर झाली नाही, एवढा लांब आणते नाही आम्ही. वातावरण इकडला मस्त मित्रांनो, एकदम डोंगरदरीचा भाग आहे.
काला आता.
आदित्य काय मागतोय?
तिचा.
चिचा. आदित्य चिचा मागतोय मित्रांनो. बऱ्याच दिवसांनी चालू आहे आता, लय दिवस झाला गेलो नव्हतो, म्हटलं चा जावा चक्कर मारते वा. आणि रस्त्यानं झाडं बिडा भरपूर आहे ती, आणि तिकडं जायचे आपल्याला, तिकडं पूर्ण डोंगरदरीचा भाग आहे मित्रांनो. कदाचित जमला तर तो व्हिडिओ मी बनवू शकेल, पण आता चालू आहे रस्त्यानं आपण. सूर्य फार मावळा गेलाय. बराच टाईम घेतला आता, माहिती देते का आदित्यला?
हा दे थोडं हात कुडवला मला.
तर चला आता मी आदित्यला जरासा घेतो, रामदाच्या आईनं बराच टाईम घेतलाय ना. चला आदित्य, चला भाऊ मायका, चला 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 मायका, पाळी पाळी घेऊ म्हणजे चला चला. तर मित्रांनो आता थोडा वेळ मी घेतलाय आदित्यला, त्याच्या आईनं बराच टाईम घेतला होता ना, मग आता मी घेतलाय कारण बराच लांब जायला लागत आहे मित्रांनो. तर चला आता चालू आहे आदित्यला घेऊन मी. रस्त्यानं जात असताना आता एक मंदिर लागला आहे, हनुमानता, छोटा हनुमानचा म्हणतात त्याला मित्रांनो, असं त्या देवाचं नाव आहे. तर रामा पड पाया, चला. आता रामदास गेलाय पाया पडायला.
रामदास घंटी वाजते. चला आता रामदास पडतोय पाया, पड पाया पड पटकन, म्हणजे टाईम झालाय, पक्का टाईम झालाय मित्रांनो. एक बैलगाडी गेली पा पुढं, रस्त्याने गेली. पडला का पाया? रामदास आलाय पाया पडून, तुला म्हणूच पडा. तर चला मित्रांनो, आता रामदास दर्शन घेऊन आलाय. आता मी पण वेळेत चप्पल काढून ठेवतो आणि दर्शन घेतो. तर मित्रांनो, परमेश्वर का आपण आपल्या सगळ्या मित्रपरिवारासाठी आशीर्वाद तर मागणारच आहे ती, ना ज्याने अशी वेळ कोणावर येऊ नाही का मित्रांनो. आम्हाला आज पायी जावं लागत आहे, पण हे दिवस आहेत, हेही दिवस असतील असं आमची परमेश्वराक प्रार्थना जावा बा आमचे हे दिवस तर असो. तर चला आता मी पण दर्शन घेऊन येतो मित्रांनो. चला आता जवळजवळ आहे ना मित्रांनो, बराच टाईम होणार आहे आपल्याला आणि त्याच्यामुळं हा आपला व्हिडिओ अर्धाच राहणार आहे, पुढचा व्हिडिओ काय आपल्याला बनवता येणार नाही. त्याच्यामुळं जिथपर्यंत आपल्याला उजेड आहे तिथपर्यंतच आपण व्हिडिओ बनवणार आहे. चला आता मला अजून एक दीड किलोमीटर आपल्याला पायी जायचे. एकदम डोंगर दऱ्यांचा भाग आहे मित्रांनो, पहा एकदम अशा उंच उंच टेकड्या आणि हा संध्याकाळचा टाईम आणि आता आमचा हा प्रवास पायी. आणि अजून आपल्याला ना ते समोर डोंगर दिसतात पहा तिकडं, त्या डोंगराच्या खोडामध्ये जायचे, त्या समोर डोंगर दिसतात तिकडं, हा पुढचा जुरा वालांडून आहे तिकडं, बराच लांब जायचे अजून आपल्याला. आणि काहीसा बागायती एरिया असल्यामुळं इकडं पाण्याचा मग बाजऱ्या बिजऱ्या पेरल्यात लोकांनी. आणि ह्या टेकडाली जास्त करून सागाची झाडं आहेत मित्रांनो, जास्त साग. पावसाच्या वेळेस लय निसर्गरम्य वातावरण राहत आहे, पण यावेळेस थोडा आता पाना सागांची गळून पडल्यात ना, आणि एकही रस्त्यानं गाडी नाही भेटत, त्याच्यामुळं हा पायी प्रवास देवगाव फाट्यापर्यंत आपण पायी पायी आपला रस्त्यानं म्हणजे गाडीनं आलो होतो. रामदास त्या पक्के लांब गेल्या, चला त्यांच्या पाठीमागं आपण निघू आता. काय दाट झाडात रस्त्यानं आहे ना.
लय दाट आहे ती. टाइम झाला आपल्या अंधार पड वाघा बिगाचा बे वाटत आहे एकतर आता वागले झालेत. चला.
आता आपण रानची माणसात त्याला वाघाला बियचे.
नाही बिया बियाचा नाही पण मग समोर आलो मग.
हा कसं वाटत आहे तुला आज पायी चालू आहे आपण?
काय चालू आहे आज म्हणजे कसं आता आहे त्याच्यात घ्यायचा समाधान मानून.
समाधान, हसत जीवन जगायचं नाही का?
हसत जीवन जगायचं आहे तर हे दिवस जातीलच, येतील कधीतरी आपले चांगले दिवस.
आणि हा हा चालेल चालेल, आता चालेल बा. आता पायी पायी म्हणतो मग दाट झाड ह्या झाडाने, ही उंच टेकडी आहे आणि इथं निकं साग आहे ती, काही जोर पुढा हय आरडू नको आधी ते आरडतोय पहा मित्रांनो.
मग चला अंधार.
पहा एकदम एकदम असा दाट जंगल राहते पाव पावसाचे आता सध्या फार सागाची पानं आहे पिकून खाली गळून पडले ह्या पहा मित्रांनो.
आता सासूरवाडीपर्यंत पोहोचेपर्यंत आपल्याला पूर्ण अंधार पडणार आहे, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ काय आपल्याला बनवता येणार नाही मित्रांनो. आणि साईडला इथं ह्या रस्त्याच्या खालच्या साईडला एक केटी आहे, छोटासा धरण, आणि त्या साईडला ती आश्रमशाळा आहे, शेनीची आश्रमशाळा. तिकडं आश्रमशाळा आहे मित्रांनो पहा. आणि इकडं खाली एक केटी आहे. वातावरण पहा किती खतरनाक वातावरण आहे. ऊन पूर्ण कुठंच नाही राहिला, पूर्ण सूर्य मावळून गेलाय, पूर्ण सावली आहे सगळीकडे. म्हणजे आता पूर्ण अजून एक अर्ध्या तासामध्ये पूर्ण अंधार पडेल. अजून आपल्याला त्या डोंगरांच्या खोडात जायची तिथं. आता ही केटीसुद्धा आटून गेले पूर्ण, हे काय याच्यात ते पाणी नाही राहिला मित्रांनो, पूर्ण आटून गेले हे. आणि आज आपल्या मित्रांसाठी हा निसर्गरम्य वातावरणाचा व्हिडिओ मी बनवतोय. आणि आज ह्या वातावरणामध्ये आलो. इकडं डोंगरदरीचा भाग आहे, इकडं नेटवर्कसुद्धा नाही मित्रांनो. आणि नेटवर्क तर नाहीच नाही, पण आपला बॅलन्ससुद्धा संपून गेला आहे मोबाईलचा. बाजारले ताठमत आहे ना ऐकून,
हा निसर्ग
हां निसोच्यात बाजऱ्या ताठमत मित्रांनो. ह्या
काय पुढे तर काटा आले.
तिकडं पुढं काठ्या आले, पाणी आहे ना इकडं, त्याच्यामुळं फारच टाईम झाला आहे ना.
हम्म. लय टाइम झाला, चला पटापटा.
चला चला चला, वाघाचा ब्याव होई पुन्हा.
मग वरच वर आपल्या संग.
हां हां दमलो मित्रांनो फार. मित्रांनो मजल दर मजल करत आपण फार आता गाव कुसाला आलो, एकदम जवळ आलो आहे. आपल्याला गाव सोडून थोडासा पुढं जुऱ्यामध्ये जायचे. आता पूर्ण म्हणजे आता अंधार पडत चालाय पहा, पूर्ण असा अंधार पडत चालाय मित्रांनो. आणि ह्या वरच्या साईडला गाव आहे आणि गावाच्या खालच्या साईडला जुऱ्याच्या या साईडला पूर्ण वस्त्या त्या पहा, पूर्ण दिवे लागायची वेळ झाली मित्रांनो. आणि अजूनही आपल्याला त्या डोंगराच्या खोडात जायचे, म्हणजे एक दहा मिनटं लागतील आपल्याला. आणि आता व्हिडिओ आपला अंधुक अंधुक होत चालाय, कारण आता भरपूर अंधार पडत चालाय, त्यामुळं इथून पुढचा व्हिडिओ बनवणं आपल्याला अशक्य होईल मित्रांनो. आता चला मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला आणि जास्त अंधार पडेल त्याच्यामुळं पुढचा व्हिडिओ आपल्याला बनवता येणार नाही, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.